सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उचे मुखाची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गौरी गौरा मुकुरे जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
चला आता गणपती बाप्पांची आरती वगैरे सगळं झाली आपल्या घरची. आता आता चार मित्रांचे जाऊन दर्शन घेऊन येतो. आता गावातले बाकीचे लोक आहेत त्यांच्या घरी दर्शन घेऊन. चला येतो का मी जाऊन येतो. तुम्ही वर काय घरातलं काय असेल ते. पाऊस पण मस्त उघडा आहे. हो सोनाली भाऊ,
हा, या या. कोण आहे?
सोनाली भाऊ आहेत का?
हा, या.
राम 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 राम.
आहेत ना, या. कसे आहात? कसे आहात?
एकदम मजेत, एकदम मजेत. तुम्ही कसे आहेत?
लय दिवसांनी आला पण.
हो आलो आता, काय कामं असते, धावपळ असते सगळी, काय करणार.
बरोबर.
आलो, नमस्कार म्हटलं, जाऊन येऊ. लय दिवस झालं भाऊंकडे गेलो नाही.
या बसा. या बसा. काय एकटे झाले म्हणजे बोल.
हा एकटं आलो, काय करणार आता.
अच्छा.
आलो जरा बसतो बसतो.
बसा.
बसा तुम्ही पण बसा बसा बसा.
बसतो ना, पाणी आणतो तुम्हाला. पाणी आण.
मग काय चाललंय?
काय नाही, ठीक.
मजेत आहे ना?
मजेत.
ताई कुठे गेल्या?
ताईची तब्येत नाही बरी, झोपून आहे.
अच्छा अच्छा ठीक आहे. मग
चाल काय नाही, बस बसले. पाऊस जाता नाहीत बाहेर.
पाऊस तर चालू आहे ना, लय पाऊस चालू आहे.
चालू आहे हा पाऊस. सकाळपासून म्हणलं जायचंय जायचंय बाहेर.
हम्म.
तुमच्याकडे जायचं होतं, परत एका मित्राकडे पण जायचं होतं, तेव्हा पण जमलं नाही.
हा
ते दोन तीन मित्राकडं गणपती मोठे मोठे मंडळ जे असतात ना, त्यांच्याकडे पण जायचं होतं.
हा.
एक अष्टविनायक मित्रमंडळ आहे, शिवाजी मित्रमंडळ, नेहरू मित्रमंडळ.
नाही पण ते आता काय ते आपले घरचे गणपती गेल्यानंतर जाता येईल तिथं.
हा हा, ते 5-6 दिवसांनी, 5-6 दिवसांनी गौरी गणपती झाल्यानंतरच विसर्जन.
आता जाऊन उपयोग नाही काय. हा हा. आता ते काय सकाळी गणपती मी उरकलं सगळं घरातलं, घरचे गेले ते बाहेर जरा गौरी गणपती सामान आणायला.
हम्म. हा हा.
मला यायचं होतं, म्हटलं चला जाऊन ये बाहेर, चला म्हटलं.
हम्म.
मग आलो इकडं, म्हटलं जाऊन तुम्हाला भेटू जरा.
बरं झालं भेटायला आलं.
काय इथं अजून एक दोन ठिकाणी काय ते पाया पडत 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 आलो इकडं, बाकी दोन तीन ठिकाणी गेलो पाया पडायला, दर्शन घेऊ म्हटलं गणपती बाप्पांचं.
हम्म, हम्म. हम्म.
आणि मग तुमच्याकडे आलो, म्हटलं चला जरा भेटू आणि तुम्ही येता का बघू म्हटलं गणपती पाया पडायला.
हम्म. हा, येणार.
आमचे एक मित्र आहे वरती, त्यांच्याकडे जायचं आहे दर्शनाला.
अच्छा अच्छा अच्छा, हा जायचंय का?
हां, वरती आहे राहतो. हा सेकंड फ्लोअर आहे, फर्स्ट, सेकंड, थर्ड, तिसऱ्या मजल्यावर आहे.
हा हा, अच्छा ठीक आहे, चाल मग एक काम करू, टाइम होता आता, जाऊ तिथं दर्शन घेऊ आणि मग मी जातो नंतर मग.
चालेल ना, चालेल चालेल.
हा चला मग.
चहा बी घ्या ना.
नाही चहा नाही खाऊ, लय गोड खाऊन खाऊन लय जाम झाले.
हां, प्रसाद प्रसाद काहीतरी.
नाही काय ना काय ना का, चला आपण वरती जाऊ, वरती जाऊ, चला या.
हां, चालेल. जाऊ जाऊ, तिसऱ्या मजल्यावर आहे.
हा चला.
आशिष शिंदे भाऊ आहेत का?
या या या.
नमस्कार.
नमस्कार.
दर्शन घ्या.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
छान आहे, मस्त.
छान, खूप छान.
बसा.
बस.
आता काय
हे आमचे गिरीश भाऊ बाहेर गेले, ते
हा,
ऑफिसला.
ऑफिसला गेले. सकाळची आरती, संध्याकाळची आरती.
हा, ऑफिस करतो. बरे आहेत का?
हा, बरं आहे.
वहिनी?
हा, बरं आहे.
वहिनी नाही आल्या?
नाही, बाहेर गेले ते. गिरीश भाऊ कुठे गेले?
ऑफिसला.
ऑफिसला.
पाऊस पण खूप आहे ना आपल्या इथे.
ते दरवर्षी आम्ही गणपती बसवतो इथं. आधी लहानपणी चांदीचं गणपती बसवायचे आम्ही.
माझ्या मिस्टरांना गणपती आवडायचा म्हणून ते चांदीचा गणपती सासूबाई बसवायच्या. मग नंतर ते हट्ट करायला लागले, मला असं शाडूचा गणपती पाहिजे. मग तेव्हापासून आमच्याकडे बसवायला लागलो असा गणपती.
आधी आम्ही गावात गणपती आधी आम्ही गावात बसवायचो, पण थोडं थोडं वर्षाने आम्ही इथे घरात बसवतो.
छान मूर्ती आहे,
छान मूर्ती.
छान.
मस्त, बारीकच्या बारीक आहे, मस्त छान आहे.
ते चांदीचा मुकुट हे ते चांदीचे म्हणजे असं काय दरवर्षी.
हो, सगळं चांदीचे आहेत. बऱ्यापैकी वस्तू सगळ्या आम्ही दरवर्षी नवीन नवीन घेत असतो एक एक वस्तू.
अच्छा अच्छा.
हो ना.
हम्म.
हा.
मला वाटलं काय गणपतीसाठी तुम्ही हे केलं असेल.
असं बोलणं वगैरे नाही, पण असं काहीतरी नवीन आपल्याला दरवर्षी.
हां हां. अच्छा.
गणपती दरवर्षी सेमच असतो, ते पिवळा पितांबर
हा, पिवळा पितांबरचाच असतो आमचा दरवर्षी
अच्छा.
येलो कलर फिक्स असतो.
तो फिक्स असतो.
हां.
म्हणजे फक्त मूर्ती थोडी वेगळी का?
मूर्ती लहान मोठी होऊ शकते, हा,
मूर्ती लहान मोठी होऊ शकते.
अच्छा, हा हा.
पण असाच असतो दरवर्षी.
छान छान.
ते छान आहे.
गौरी पण बसतात आमच्याकडे.
हो ना. हा.
आता ते ह्याच्यामुळं बसणार नाही ते.
हा, ह्या वर्षी आमचे सासरे वारले, एक 4 महिने झाले.
चांदीच बस
अच्छा.
त्याच्यामुळे आम्ही थोडं साधंच केलंय, लाइटिंग वगैरे केली नाही.
हो, बरोबर. छान झालं हे. आणि ते जो दागिने घेतात ना, बहुतेक ठिकाणी पाहिलं मी, दरवर्षी एक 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 दागिना करत जातात लोक.
घेतात हो, वाढत राहतं.
त्याच्यामुळे कसं आहे, आपल्याला
वाढत.
वाढत राहत.
वाढत राहतं आणि आपल्याला एकदम लोड पण येत नाही आपल्याला.
बरोबर.
हा, बरोबर. छान पण वाटतं ते सजवलं की
वातावरण
हो, छान.
सगळं व्यवस्थित.
एकदम हे वाटतं, प्रसन्न वाटतं.
हा, प्रसन्न वाटतं. ते 4-5 दिवस कसे निघून जातात कळत नाही.
कळत नाही, बरोबर.
ते गौरीबरोबर गणपती जातात ना.
जातो. गौरी गणपती एकत्र जातात.
बरोबर.
आले बरं झालं दर्शन घ्यायला.
भाऊंकडे आलो होतो, भाऊ म्हटले चला दर्शन घेऊन जाऊ, आपले मित्र आहेत.
हम्म.
आलो मग.
चला निघू का?
चहा घ्या ना, बसा, चहा करते थोडा.
चहा नाही घेत. चहा घ्यायचा आहे तुम्हाला?
नाही नाही, छान आहे, छान आहे, प्रसाद खाल्ला नाही नाही, गोड झाले आता,
थोडा घ्या, अर्धा अर्धा कप.
ते प्रसाद प्रत्येकाकडे गेलं की प्रसाद
प्रसाद खाऊन.
घेतो हा.
हो,
घेतच माणूस.
ठीक आहे, चालतंय मग,
हो.
येऊ का?
चला येऊ.
चालेल. नमस्कार. नमस्कार.
या ना का.
नमस्कार.
नमस्कार.
बरे आहेत ना?
हो पवन गेला काकांकडे ना.
पवन? अच्छा.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती
मोरया. मोरया.
दर्शन.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
मूर्ती छान आहे.
लालबागचा राजा आहे.
लालबागचा राजा आहे ना. या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मस्त मूर्ती,
प्रसाद देताना
मस्त मूर्ती, छान छान मूर्ती, मस्त आहे.
दादाच्या पाया पड.
मस्त आहे, मस्त केलं, छान.
संध्याकाळी घर भरलेलं असतं आमचं, सगळे येतात गावभर.
हो ना, सगळे छान छान छान.
पुजारी भेटला का नाही?
हो, भेटला ना.
भेटला का?
हम्म.
विचारत जा.
दरवर्षी बसवतात
हो, दरवर्षी बसवतो.
तुमची मूर्ती भारी आहे.
हम्म. एक
अच्छा, किती वर्ष आहे?
आता 2 वर्ष होतील गणपती.
हा,
ओळखत असेल ना?
ओळखतो, माहिती आहे. इथं कधी आलं नव्हतं, पण ते माहिती आहे मला.
हारवाले सचिन आहे ना.
माहिती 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 मला.
ते बी
ते संजू वगैरे सगळे ते राहतात ना, तिथे राहत होते पहिले.
हा, शाळेवरती.
हां, त्यांचं आमचं घर शेजारी शेजारी होतं.
हा हा.
हो, फक्त असं काय हे माहीत नाही. बाकी छान आहे मुलगा, मस्त म्हणजे.
डेकोरेशन पण छान केलं.
हो,
तूच केलं असेल, भाऊंनी केलं का?
पवनने केलंय.
हा,
पण तुझा पण हातभार असेल ना?
पवनने, त्याच्या मोठ्या दादाने. हो, नाही, त्याच्या मोठ्या दादाने, त्याने, दोघांनी मिळून.
हा, दोघांनी.
हो हो, छान होते, छान होते, मस्त आहे. नाही मुलांमध्ये आवड आहेच, असते सगळ्यांना.
ऍक्च्युली रेडीमेड आहे का हे काय रेडीमेड आहे?
नाही, रेडीमेड आहे. हो, रेडीमेड.
मला वाटलं वेगवेगळ्या पानांचं.
नाही, आणि हे ओरिजिनल आहे.
अच्छा, काय सूर्यफूल ओरिजिनल आहे?
हो, हे ओरिजिनल आहे.
पण अजून कोण सुचले काय?
नाही.
पावसाचे दिवस आहे ना आता, त्याच्यामुळे नाही. ठीक आहे, चालतंय.
येतो.
हो.